मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या विरुद्ध सोशल मीडियावर वारंवार जिंतूर येथील विष्णू नागरे हा सतत त्याच्या फेसबुक अकाउंटवरून पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्याबद्दल अपमानास्पद व बदनामीकारक तसेच आक्षेपार्ह पोस्ट करत आहे. त्याने केलेल्या पोस्ट ही फेसबुक व इतर समाज माध्यमावर उपलब्ध आहेत. असे चुकीचे व बिनबुडाचे खोटे संदेश पसरवणाऱ्या विष्णू नागरे याच्यावर IT sale कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्वरित योग्य ती कार्यवाही, कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी यासाठी जिंतूर येथील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांनी पोलीस स्टेशन जिंतूर येथे सोमवार 28 जुलै रोजी निवेदन दिले आहे. यावेळी तालुका अध्यक्ष गोविंद थिटे, आबा खेत्रे, बाबाराव आंधळे, ॲडव्होकेट सुनील मते, शिवाजी कदम, गोपाळ रोकडे, संदीप घुगे, शिवाजी काळे, शेख मतीन तांबोळी, सुयोग ज्ञानोबा मुंडे, दत्ता काळे, गणेश भाकरे, भास्कर थिटे, अशोक बुधवंत, सचिन आडे, दत्ता कटारेसह इतरांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी संतप्त झालेल्या पदाधिकारी यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
आपल्या परभणी जिल्ह्याच्या लाडक्या पालकमंत्री, आपल्या नेत्या माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्याविषयी काही दिवसापासून काही माथेफिरू असतील, काही वैयक्तिक द्वेषापोटी, कारण आता काही माजी लोकांना काही काम राहिलेलं उरलेलं नाही आपल्या मतदारसंघामध्ये, त्यांना त्याच्या पायाखालची वाळू घसरताना दिसते. त्यामुळं हे लोक संगनमत करून आपल्या लाडक्या पालकमंत्र्यांच्या विरोधात बदनामीकारक वक्तव्य व स्टेटमेंट करत आहेत. प्रसारमाध्यम, आपल्या वैयक्तिक अकाउंट असतील सोशल मीडियाचे, यामधून आपल्या लाडक्या बोर्डीकर परिवाराविषयी यांनी मागील 2 दिवसापासून बदनामी करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. याचा निषेध म्हणून आज भारतीय जनता पार्टी शहर व ग्रामीण भागाच्या वतीनं आज आम्ही जिंतूर पोलीस स्टेशन येथे या संदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे, असा एक खोडसाळपणा जे कोणी करत असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी, हीच पोलीस स्टेशन व आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी शासनास विनंती करत आहे.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa Bar and Restaurant, Selu Road, Walur. Proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.